Bhagyashesh वार्ताचे मुख्य संपादक श्री आनंदरावजी शिंगारे यांचा आज वाढदिवस आहे आणि खरोखर एक सामाजिक कार्यामध्ये अतिशय उल्लेखनीय कार्य करणारे आमचे मित्र सन्माननीय आनंदरावजी शिंगारे साहेब यांचा या ठिकाणी वाढदिवस सर्व मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी साजरा केलेला आहे. या व तसेच आमचे मित्र श्री शंकरराव ढगे यांची ग्रामीण युवा तालुका अध्यक्ष पत्रकार तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. आणि या सत्काराच्या वेळी उपस्थित आपल्या अर्धापूर नगरपंचायतचे नगरसेवक प्रतिनिधी श्रीमान्य प्रल्हादराव माटे साहेब व सर्व मित्र परिवाराच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा सत्कार करून त्यांना भावी कार्यास शुभेच्छा देऊन त्यांचे भावी कार्य अतिशय चांगल्या प्रकारे जोमाने आणि चांगल्या आयु आरोग्य भरभराटी लाभो हाच आनंदराव शिंगारे Bhagyashesh वार्ताचे संपादक यांना शुभेच्छा देतो. व तसेच श्री शंकरराव ढगे यांची ग्रामीण युवा तालुका अध्यक्षपदी निवड, युवा ग्रामीण पत्रकार संघ तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांनाही लाख लाख शुभेच्छा देतो आणि भावी कार्यात त्यांनाही यशस्वी होत आणि अशीच प्रगती त्यांच्या हातून होत हाच या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
Bhagyashesh वार्ताचे मुख्य संपादक आनंदरावजी शिंगारे माझे मेहुणे व तसेच शंकररावजी ढगे पत्रकार यांच्या दोघांच्याही वाढदिवसानिमित्तानं दोघांनाही माझ्याकडून हार्दिक आणि लाख लाख अशा शुभेच्छा.
अर्धापूर तालुका भाजप शहराच्या वतीने योगेश हळदे यांच्यातर्फे सत्कार समारंभ व आमचे मित्र आनंदराव शशीराव शिंगारे व पप्पू साखरे यांचा वाढदिवस आणि त्याच निमित्तानं आमचे मित्र ढगे सर यांची अर्धापूर युवा ग्रामीण तालुका अध्यक्षपदी निवड झाली असल्यामुळे त्यांचा सत्काराचा कार्यक्रम व दोन्ही जिवलग मित्रांचा वाढदिवसाचा कार्यक्रम आमचे जिवलग मित्र भाजप शहराध्यक्ष योगेश हळदे यांनी या ठिकाणी साजरा करण्याचा ठरवला आणि सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं आम्ही मोठ्या उत्साहामध्ये आनंदात ह्या वाढदिवसाचा आणि त्यांच्या नियुक्तीचा कार्यक्रम आज मारुती मंदिर या प्रांगणात आम्ही वाढदिवस व सत्काराचा कार्यक्रम साजरा करत आहोत आणि त्यांना भावी यांच्यासाठी आम्ही सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.
अशी टाका विशाल, अशी टाका, अशी टाका, भारून सुद्धा दिसतात जरा पप्पू शेठ.
तो मामा दिसणार जरा गेले काळा दिसायला त्याच्यात.
ओके.
हार घ्या.
तुम्ही घाबरा या. या. असं बघा.
ओके.
तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
माझी.
या इकडे, धरा हे हातात.
चला तुम्ही.
हो, या.
त्याला.
Happy birthday to you. Happy birthday
to you.
Happy birthday to you.
धन्यवाद.
नाही, तुम्हाला.
नाही, नाही.
तसं नसतं.
नाही, नाही, मानकरी मानकरी.
ऐका ऐका, तुम्ही सोडा, हात सोडा, हात सोडा. फक्त ॲक्शन करा.
बरोबर.
काय देत नसतो मी.
तुमच्या दाजीला बरोबर घाला बरं.
तुम्ही ॲक्शन करा लावा.
मी खाऊ घालतो.
हे का हसू लावणी तोंड वासा सर या.
साहेब, हो का? इकडून, इकडून या.
आणि टाळूला लावा नंतर. सर या जवळ.
या.
तुला काही नका.
याला धरा की.
हेच धरा, हे खराब झालं.
याला धरा हो साहेब.
काय एवढं आणले?
हा, ये पटलं मला सरच.
हे पटलं आपल्याला.
मग ये वय खरं माणूस.
Very good.
Very good, very good. हा हा, ये वय प्रेम. वा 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 वा.
असं पाहिजे जरा.
केक शाकाहारी आहे ना?
ओकेच.
मी चालतो.
ओके नाही घालत.